सर्वांचा आदर तिथे झालेला आहे, सन्मान झालेला आहे. यानंतर सरांचा परिचय करून देण्यासाठी मी मित्र सं संतोष गुरव सर यांना विनंती करतो.
धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे भूगोलाचार्य माननीय श्री बिलेगावकर सर, मंचावर उपस्थित संस्थेतील सर्व गटनिदेशक आणि आजचे सत्कार मूर्ती आमचे मित्र श्री सन सोनवणे संजय बाळू आणि सौ सोनवणे वहिनी, सर्वांना माझा नमस्कार. आज माझ्यावर जी जबाबदारी आहे ती सरांचा परिचय करून देण्याची. खरं तर काही व्यक्तिमत्व असे असतात की त्यांचा तुम्हा सर्वांना परिचय असतो, अगदी जवळून परिचय असतो, परंतु कार्यक्रमाच्या औप औपचारिकतेचा एक भाग म्हणून हे परिचयपत्र मी वाचतोय. सरांचं संपूर्ण नाव सोनवणे संजय बाळू, जन्म सोळा सहा एकोणीसशे सदुसष्ट, मुक्काम पोस्ट वीर, तालुका पुरंदर हे सरांचं मूळ गाव. सरांचा दहावीनंतर सरांनी आपल्या औंध I T आयचे सर विद्यार्थी आहेत, पंच्याऐंशी सत्याऐंशी साली त्यांनी औंध येथून I T I ग्रॅ machinist grinder हा ट्रेड कंप्लीट केला. त्यानंतर कलकत्त्याला दोन हजार चार पाच साली त्यांनी सी टी आय केलं. अनेक वर्ष प्रायव्हेट जॉब्स त्यांनी केले, ज्यामध्ये बजाज ऑटो पुणे, बजाज ऑटो औरंगाबाद, टेल्को अशा ठिकाणी प्रायव्हेट सर्व्हिस नंतर त्यांनी marine diesel fitter, arch organ welder, first aid fire fighting and survey of sea, म्हणजे समुद्राच्या पाण्याखाली जाऊन जो सर्वे करायचा असतो तो, असे तीन कोर्सेस केले आणि ते मर्चंट नेव्हीत दाखल झाले. मर्चंट नेव्हीत त्यांनी सात वर्ष सर्व्हिस केली. त्या दरम्यान सरांबरोबर चर्चा करताना अनेकदा ते आपल्या समुद्रातील प्रवासाचे वर्णन करायचे आणि अनेक वर्ष म्हणजे सात वर्ष त्यांनी त्या मर्चंट नेव्हीत काम करताना जगातल्या अनेक देशांच्या बंदरांना भेटी दिलेल्या आहेत. मग असं हे आपण म्हणतो बारा गावाचं पाणी पिले, तसं ते सात समुद्राचं पाणी पिलेले आहे. त्यानंतर सरकारी सेवेत एकोणतीस अकरा एकोणीसशे नव्याण्णव रोजी I T I औंधमध्येच ते जॉईन झाले. हा दुसरा योगायोग आहे, I T I औंधमध्ये ते सर्व्हिसला जॉईन झाले. त्यानंतर कराडला दोन हजार सहा ते बारा अशी त्यांची सेवा झाली. कराडनंतर I T I Pimpri चिंचवडला बारा ते एकोणीस या सेवेत त्यांचा माझा परिचय झाला. तिथं अत्यंत सरांच्या सगळे जे आता समोर बसलेले आर के सावंत असतील, मुंडे सर असतील, टोरपे सर असतील, पवार सर असतील, आम्ही सगळे अत्यंत एकोप्यानं त्यांच्या विशिष्ट शैलीनं, ज्याचा काल मी उल्लेख केलाय त्या शैलीतनं त्या काळ आमचा खूप छान गेला. त्यानंतर त्यांची औंधला एकोणीस साली बदली झाली आणि आज ते नियत वयोमानाप्रमाणे सेवानिवृत्त होतात. ते सरांना दोन चिरंजीव आहेत. थोरला गौरव, गौरव हा बी मेक आहे आणि आता सरांच्याच जो विद्यार्थी आहे त्याच्या कंपनीत ॲक्युरेट गेजिंग कंपनीमध्ये तो सर्व्हिस करतोय आणि चैतन्य जो फोटोग्राफी करतोय तो सरांचा मुलगा कॉम्प्युटरचा डिप्लोमा करतोय वाडिया कॉलेजमध्ये आणि तो उत्कृष्ट फोटोग्राफर आहे. सौ वहिनी ह्या एम ए बी एड आहेत आणि महात्मा गांधी महाविद्यालय महात्मा गांधी विद्यालय उरुळी कांचन येथे माध्यमिक शिक्षिका आहेत. सरांचं जर एकंदर वैशिष्ट्य बघितलं तर काल वर्कशॉप नंबर एक मध्ये पण याच्यावर आम्ही कार्यक्रमात सगळ्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. सरांचं अत्यंत उल्लेखनीय काम म्हणजे त्यांचा त्यांनी अनेक विद्यार्थी जसे तयार केले तसे अनेक सहकारी जे नवीन सहकारी आले ते बंधुतुल्य मार्गदर्शनाने त्यांनी तयार केले. असा हा अल्पपरिचयानंतर सरांचे जे बंधुराज आहेत, जे कलेक्टर आहेत, त्यांचा एक संदेश मला इथं वाचायची त्यांनी विनंती केली, त्याप्रमाणे तो संदेश मी वाचतो. सर्वांना सप्रेम नमस्कार. संजू भाऊ, आपण शासकीय सेवेतून यशस्वीरित्या सेवानिवृत्त होत असल्याबद्दल आपणास मनपूर्वक शुभेच्छा. आपण पंचवीस वर्षे सात महिने एवढा प्रदीर्घ काळ निष्ठेने आणि मेहनतीने काम करून सर्वसामान्य कुटुंबातील अनेक विद्यार्थ्यांची आयुष्य घडवण्यात मोलाचे योगदान दिले. याबद्दल ज्येष्ठ बंधू म्हणून मला आपला खूप अभिमान वाटतो. कौटुंबिक पातळीवर आर्थिक स्थिरतेसोबतच चैतन्य व गौरव या अपत्यांना तुम्ही व निर्मला वहिनींनी दिलेले संस्कार व मूल्य आदर्शवत आहेत. आपल्या सोनवणे परिवारास तुमच्या प्रेमळ, समंजस व विनोदी स्वभावाने एकत्र बांधून ठेवले आहे हे मला आवर्जून नमूद करावे वाटते. त्यासाठी मी तुमचा आभारी आहे. सेवानिवृत्तीनंतरचा काळ तुमच्यासाठी अत्यंत आनंददायी, समाधानकारक, आरोग्यदायी असो. आपल्या हातून समाजसेवा घडो व आपणास दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. अत्यंत महत्त्वाच्या प्रशासकीय जबाबदारीमुळे मला आज आपल्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात उपस्थित राहता आले नाही. तथापि माझ्या व माझ्या परिवाराच्या शुभेच्छा सदैव आपणासोबत आहेत. आपला विनीत विठ्ठल सोनवणे, सहाय्यक आयुक्त, विभागीय कार्यालय, नाशिक. असा सरांच्या बंधुराजांचा संदेश होता. सकाळीच मी त्यांची चर्चा केली. आज मुख्यमंत्र्यांबरोबर अत्यंत तातडीच्या मीटिंगसाठी ते मुंबईला गेले आणि ते आज इथं हजर राहणार होते.
त्यांनी मला सांगितलं की सर, माझा संदेश तेवढा फक्त तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांपर्यंत आणि सरांपर्यंत पोहोचवा. त्याप्रमाणे या संदेशाचं मी वाचन केले. परिचय जरी झालेला असेल तरी सरांच्या मार्गदर्शनाचा कंत्राटी सेवेत असताना जे काही मला अनुभव आले त्यातले काही चांगल्या व्यक्तींपैकी एक सोनवणे सर या सेवानिवृत्त होत आहे. त्यांच्या यापुढील सेवानिवृत्ती नंतरच्या काळासाठी त्यांना आरोग्यदायी शुभेच्छा देतो व शुभचिंतन देतो. धन्यवाद.